Chandur Railway तालुक्यातील ग्राम पळसखेड येथील जय शिवाजी क्रीडा मंडळाच्या वतीने कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या पर्वावर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे, पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलं व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचावरील अनेक पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन जय शिवाजी क्रीडा मंडळ पळसखेड यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी अभिजित ढेपे यांनी मैदानी खेळाडूंना प्रोत्साहित केलं. अठ्ठावन्न किलो गटातील कबड्डीच्या सामन्याचे उद्घाटन करून मैदानी खेळाडूंची भेट घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी पंचायत समिती माजी सभापती सरिता देशमुख, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष बबन गावंडे, दिघी कोल्हे सरपंच प्रशांत कोल्हे, कौठाकडू सरपंच अभिजित राजनेकर, अशोक गोगटे, राजू हजारे, अमोल अडसड, अरुण देशमुख, गजानन जुनघरे, रूपराव शेलोकार, समीर भेंडे, पुरुषोत्तम पारधी, अमोल वानखडे, माजी सरपंच आरती पारधी, वर्षा देशमुख, मोनिका वानखडे, करुणा करवाडे, जय शिवाजी क्रीडा मंडळ पळसखेडचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.